नमस्कार मित्रांनो, मी बसवेश्वर आखाडे, माझी शाळा माझे कार्यालय या आपल्या युट्यूब चॅनल आपणा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अपडेट घेऊन येतोय ती शिक्षकेतरांच्या रोस्टर संदर्भात. बघा, शिक्षकेतरांचं रोस्टर तर आपल्याला करावंच लागणार आहे, परंतु त्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी काही ज्या करून ठेवायला लागणार आहेत त्या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. मित्रांनो बघा, हे जे शिक्षकेतरांचं रोस्टर आहे हे आता करावं लागणार आहे आपल्याला 4 एप्रिल 2025च्या शासन निर्णयानुसार. काय झालं, शिक्षकेतरांची 50% पदोन्नती आणि 50% सर्व सेवा या पद्धतीनं आधीचं रोस्टर उपलब्ध केलं, परंतु काय झालं की त्यामध्ये पद रिक्त राहत असल्या कारणानं शासनानं हा 4 एप्रिल 2025चा शासन निर्णयानुसार एक परवानगी दिली आहे आणि या परवानगीनुसार आता जी रिक्त पदं आहेत ही रिक्त पदं आपल्याला 100% सर्व सेवेने भरता येऊ शकतात. मागील व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्ही 1 ते 7 अटीच्या अधीन राहून, परंतु आपल्याला ज्यावेळी रोस्टर करायची, बिंदू नामावली आपल्याला करायची असणार आहे, तर याच्या संदर्भाने दोन महत्त्वाची प्रमाणपत्र आपल्याला द्यायला लागणार आहेत. ते प्रमाणपत्र कोणती आणि या प्रमाणपत्राची माहिती आपण सविस्तर बघूया. मित्रांनो, चॅनलला जर आपण आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर सुद्धा करा. बघा, तर सर्वप्रथम लागणार आहे आपल्याला ती संच मान्यता 2024-25 जी घातली आहे, म्हणजे येणाऱ्या आगामी 15-20 दिवसात कदाचित ही येणार आणि ही संच मान्यता आल्यानंतर आपल्याला तो रोस्टरचा प्रस्ताव जो आहे जो तुम्हाला माहित आहे, कदाचित पूर्ण रोस्टरची जर माहिती आपल्याला पाहिजे असेल तर मित्रांनो कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या, पुढील व्हिडिओ मी त्या सविस्तर माहितीवर देईल. परंतु आपल्याला हे माहीतच आहे, हे गृहीत धरून आता हे जे नवीन प्रमाणपत्र आहे याची माहिती आपण बघूयात. तर हे बघा, या पद्धतीने हे प्रमाणपत्र आहे. हे प्रमाणपत्र द्यायचं आहे मुख्याध्यापक, संस्था सचिव आणि संस्था अध्यक्षांच्या सहीचं. अगदी 1 2 3 3 बिंदू 3 मुद्द्यामध्ये हे प्रमाणपत्र असून थोडक्यात जर अशा या प्रमाणपत्राचा जर आपण बघितला तर ज्यामध्ये जर आपल्या इथे आपले शिक्षकेतर बांधव म्हणजे चतुर्थ श्रेणी कर्मचारी जर पदोन्नतीस पात्र नसतील त्या संदर्भातलं हे प्रमाणपत्र आहे. याच्यासोबत त्या शिपायांकडून लिहून घेतलेलं आम्हाला पदोन्नती नको आहे या पद्धतीचं शिक्षण अधिकारी साहेबांनी प्रमाणित केलेलं त्या ठिकाणी काय तो अर्ज सुद्धा आपल्याला लागणार आहे, ते निवेदन सुद्धा त्या कर्मचाऱ्याचं लागणार आहे या प्रमाणपत्रासोबत, जे की आपल्याला रोस्टर फाईलला त्या ठिकाणी द्यावं लागणार आहे. आणि याच पद्धतीचं दुसरं प्रमाणपत्र आहे शिक्षण अधिकारी आणि माननीय उपसंचालक यांच्या सहीचं. हे दोन कागद त्या ठिकाणी असणं अतिशय महत्त्वाचे असणार आहेत रोस्टर प्रकरणासाठी. चला मित्रांनो, ही होती या दोन प्रमाणपत्राची अपडेट. आता हे प्रमाणपत्र जर तुम्हाला पाहिजे असतील PDF स्वरूपात तर माझी शाळा माझे कार्यालयाचा व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा, त्या ठिकाणी मी तुम्हाला ती PDF share करेन. ही होती मित्रांनो अपडेट. चला भेटूया पुन्हा नवीन अपडेटसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.